महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात देगलूर येथे महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारच्या विरोधात काळी फिती लावून घोषणाबाजी देत बदलापूर येथील घटनेचा निषेध नोंदविला. यावेळी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे नेते व पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
युती शासन, युती शासन, गद्दार शासन, युती शासन, गद्दार शासन, युती शासन, शिंदे शासन. नराधमाला फाशी सजा. मालिक के सम्मान में, मालिक के सम्मान में, मालिक के सम्मान में, मालिक के सम्मान में, सदावर्ते कुत्ता मैदान में, मालिक के सम्मान में, मालिक के सम्मान में. भडव्या गुर्रत्याचं करायचं काय? अरे गुर्रत्या भडव्याचं करायचं काय? विनयभंग करणाऱ्या नराधमाला करायचं काय? बलात्कार व विनयभंग करणाऱ्या नराधमांना करायचं काय?
आज देगलूर येथे महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या फिती लावून या ठिकाणी कालचं जे महाराष्ट्र बंदचं आंदोलन होतं, पण कोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी काळ्या फिती लावून इथं या महिलावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात या ठिकाणी त्याचा निषेध म्हणून व्यक्त केलेला. आपल्यासोबत काही महाविकास आघाडीचे पदाधिकारी आहेत. मॅडम, काय सांगाल कालच्या बंद संदर्भात?
हायकोर्टाने जो जो निर्णय दिलाय त्या निर्णयाचा आदर राखत, पण आमची जी लढण्याची जी तीव्रता आहे ती कमी झालेली नाही. सर्वप्रथम जे महिलांवर अत्याचार होत आहेत त्याच्यावरती जनजागृती आणि निषेध झालाच पाहिजे, हे आमची तीव्र भावना आहे. सावित्रीबाईने जे महिलांच्या शिक्षणाचा जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्नपूर्ती आता तरी कुठे होत होती. आणि जे हे निराधम आहेत, जे हे अशा प्रकारे वागत आहेत, या वागण्यांमुळे महिलांवर, बालकांवर खूप त्याचा वाईट परिणाम होत आहे. आणि जर एवढ्या जर जनजागृती झाली नाही आणि त्यांना जर फाशीची शिक्षा झाली नाही तर हे निराधम असे जर सुटत राहिले तर महिलांवर आणखी अत्याचार होतील. तर मी शासनाला अशी विनंती करते की या नराधमांना फाशीची जर शिक्षा द्याच, त्याचबरोबर जनजागृती करणे आणि तुम्ही जे हे जे योजना आणलात लाडकी बहीण किंवा बेटी बचाव बेटी पढाओ जे योजना, आणखी योजना आहेत भरपूर, या योजनेची आम्हाला गरज नाही. खरी गरज आम्हाला आहे ती सुरक्षितेची, सुरक्षितेच्या भावनेची. तर मी या शासनाला किंवा या कोर्टाला विनंती करते की त्यांना फाशीची शिक्षा करा, त्यांना तुमच्या पाठीमागे न लोटता. आता हे अत्याचार होऊन सात आठ दिवस होत आहेत तरी आणि त्यांना आणखी शिक्षा झाली नाही. जर हेच हेच जर तुम्ही लवकरात लवकर जर शिक्षेची योजना करणार नाही तर आणखी प्रमाण हे वाढण्याची शक्यता आपण पाहू शकता. आपण आज कागदीपत्री जे पाहिले आहेत, जे अत्याचार झालेले आहेत, याच्यापेक्षा जास्त अत्याचार होत आहेत जे आपल्या निदर्शनाला येत नाही. तर मी शासनाला अशी विनंती करते की लवकरात लवकर शिक्षेची योजना करा आणि यांना फाशीची शिक्षा द्या. जय हिंद.
आपल्यासोबत शिवसेनेचे काही नेते आहेत, तर काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्याभरापासून तेरा ऑगस्टपासून ते काल तेवीस ऑगस्टपर्यंत अनेक भागामध्ये, अनेक शहरामध्ये आमच्या भगिनीवर बलात्कार, विनयभंग, बलात्कार करून त्यांची हत्या हे सत्र या ठिकाणी चालू आहे. पण हे गेंद्याच्या कातडीचं रावणरूपी झोपेचं सोंग घेणारं हे गद्दार शिंदे शासन या बलात्कारांना, या विनयभंग करणाऱ्यांना केवळ ते भाजप प्रणित संस्था आहेत, भाजप प्रणित पदाधिकारी कार्यकर्ते आहेत म्हणून त्यांना या ठिकाणी पाठीशी घालण्याचं पाप या ठिकाणी करत आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये आज चोवीस ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंद होता. पण हे शासन न्यायालयाच्या माध्यमातून ते जे अवगुण रत्न सदावर्ते आहे त्याच्या माध्यमातून न्यायालयात याचिका दाखल करून आजच्या ह्या भारत महाराष्ट्र बंदला या ठिकाणी स्थगिती आणलेली आहे. आंदोलन रद्द करण्याचं षडयंत्र हे भाजप शासन या ठिकाणी केलेलं आहे. तरी पण या ठिकाणी आम्ही आमची जी भगिनी, आमची जी बहीण या महाराष्ट्रामध्ये असुरक्षित आहे, तिला मोठ्या बहिणीला दीड हजार आणि आमची बारकी बहीण काय की असुरक्षित, पैशापेक्षा मानधनापेक्षा तिची इज्जत प्यारी आहे. ते इज्जत मात्र या ठिकाणी धुळीस मिळत आहे आणि या इज्जत धुळीस मिळणाऱ्या नराधमाला हे शासन पाठीशी घालत आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही आजचा बंद जरी न्यायालयाच्या आदेशाला रद्द झाला, खरं तर न्यायालयाचा सुद्धा या ठिकाणी निषेध केला पाहिजे. इंग्रजाच्या काळामध्ये सुद्धा कोणता अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी बंद, रास्ता रोको, मोर्चे, उपोषण हे आंदोलन त्या ठिकाणी करण्याची मुभा होती. पण आपण स्वातंत्र्य मिळून एवढे वर्ष झाले, स्वातंत्र्यात आपण काय मिळवलं? साधं आंदोलन करायला आपल्याला बंदी. आम्ही या शासनाचं, या न्यायालयाच्या आदेशाचा सुद्धा या ठिकाणी निषेध करू. या ठिकाणी वरिष्ठाच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी काळ्या फिती लावून, काळे झेंडे दाखवून साठे चौकामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्या अवगुण रत्न सदावर्ते यांची प्रतिमा सुद्धा त्या ठिकाणी आम्ही जाळलेली आहे. आणि प्रत्यक्षामध्ये त्या गुणरत्न सदावर्तेला जोड्या जोड्यानं या महाराष्ट्रातील जनता हल्ल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही म्हणून या ठिकाणी मी नमूद करतो आणि शासनाला या ठिकाणी विनंती करतो की बदलापूरची जी घटना नाही, बदलापूरच्या घटनेचं तरी या महाराष्ट्रातील जनता या शासनाला बदलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या नराधमाला तात्काळ तुम्ही फाशी सजा द्या अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
आतापर्यंत आपल्यासोबत महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांनी सांगितलं की जे काय बंद पुकारण्यात आला होता, पण न्यायालयाचा ते कुठं तर आदर राखत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याचा या घटनेचा, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. Republican twenty four news, Bengaluru.